पवनचक्कीची आवादा कंपनीकडे वाल्मिक कराडनं मागितलेल्या खंडणीमध्ये अडथळा ठरल्यानं संतोष देशमुखांची हत्या झाली असा दावा सीआयडीनं केला असून आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी वाल्मिक कराडला आता 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर कराडला पोलीस कोठडी सुनावल्यामुळे आता बीड कोर्टाबाहेरच दोन वकिलांमध्ये चांगलीच जुंपल्याचं पाहायला मिळतंय. यात वाल्मिक कराडच्या समर्थनात आणि विरोधात घोषणाबाजी सुद्धा झाली आहे. तर संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे असं म्हणत वकील हेमा पिंपळे यांनी घोषणाबाजी केल्यानंतर कराडच्या वकिलांनीही घोषणाबाजी केली. त्यानंतर वकील हेमा पिंपळे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आणि त्यामुळे महिला पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर वाल्मिक कराडवर वकील आमने सामने आल्यानंतर कराडचे समर्थक आणि विरोधकही आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आणि हा सगळा गोंधळ कोर्टाच्या परिसरात झाल्याने मोठा गोंधळ झाल्याचं बघायला मिळालं. त्यामुळे या ठिकाणी पोलिसांनी लाठीचार्ज करत आंदोलकांना पांगवण्याचा प्रयत्न केला आणि काहींना ताब्यातही घेतलं गेलंय.